अकोला शहरातील गंगानगर परिसरात असलेल्या प्रसिद्ध सालासर बालाजी हनुमान मंदिरामध्ये काल रात्री चोरीची घटना घडली. अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या मागील भागातून प्रवेश करत चोरी केली. या चोरट्यांनी मंदिराचा मोठा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा प्रयत्न फसला. अखेर त्यांनी मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील अंदाजे 30 ते 40 हजार रुपयांची रक्कम चोरून नेली. या चोरीच्या घटनेमध्ये चार ते पाच चोरट्यांचा सहभाग असल्याची माहिती मिळत आहे. शहर एकीकडे दिवाळीच्या उत्साहात न्हावून निघाले असताना, तसेच उत्साहात संपूर्ण शहर प्रकाशमय झालेले असतानाच जुन्या शहर पोलीस स्टेशन हद्दीतील प्रसिद्ध सालासर मंदिरात चोरीची घटना घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. ही घटना गुरुवारी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली असून मंदिरातील दानपेटी फोडून अंदाजे 30 ते 40 हजार रुपये चोरीस गेल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि शहर विभागाची पोलीस टीम सुद्धा तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांनी परिसरातील बंदोबस्त वाढवून मंदिराजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली आहे. प्राथमिक चौकशीत काही संशयास्पद हालचाली दिसून आल्याचे समजते. या चोरीच्या घटनेत चार ते पाच चोरटे सामील असावेत असा अंदाज पोलिसांनी वर्तविला आहे. या चोरट्यांनी मंदिराचा मुख्य दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी ठरल्याने त्यांनी शेवटी दानपेटी फोडून त्यातील नगदी रक्कम चोरून नेली. चोरट्यांनी सोबत आणलेले लोखंडी अवजार सुद्धा मंदिर परिसरातच सोडून दिले. सदर चोरीची माहिती चौकीदाराने सकाळी 4:30 वाजता मंदिराच्या व्यवस्थापकांना दिली. पोलिसांकडून या चोरीमागे असलेल्या आरोपींचा शोध सुरू केला आहे. सालासर मंदिर हे जुने शहर परिसरातील गंगानगरातील एक श्रद्धास्थान असून दररोज दूरवरून शेकडो भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. दिवाळीच्या सणात मंदिरात विशेष पूजा आणि आरतीचे आयोजन केले गेले होते. मंदिरात केलेली आरस पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. अशा पवित्र आणि गर्दीच्या काळातच चोरीसारखी घटना घडल्याने नागरिकांमध्ये भय आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान पोलिसांनी परिसरात गस्त वाढवली असून आजूबाजूच्या भागातील दुकाने आणि रहिवाशांकडूनही माहिती घेतली जात आहे. फॉरेन्सिक टीमलाही घटनास्थळी बोलवण्यात आले असून पुरावे संकलित करण्याचे काम सुरू आहे. शहरातील नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे कठोर कारवाई करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. सणासुदीच्या काळात वाढलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी अधिक सतर्कता बाळगून अशा घटनांना आळा घालावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.